हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी मस्तपैकी आळू भाजी. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आळूच्या वड्या ची रेसिपी से म्हणजे शेअर केली होती. तर आता म्हणजे आळूपासूनच भाजी करणार आहे मी. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर गाईज बघा, आता आळूची भाजी बनवण्यासाठी मी पानं घेतलेत. बघा, काही छोटे काही मोठे, दोन पुसून वगैरे घेतलेत. आता आपण याच्यासाठी बॅटर बनवून घेऊ. तर पहिले आपण बघा चण्याचं पीठ घेतलं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. चवीपुरती मीठ घेऊ. मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण एवढाच फरक आहे की मी त्याच्या वड्या केल्या होत्या आणि याची भाजी करणार आहे. मसाले टाकू, अर्धा चमचा हळद, लाल तिखट एक चमचा, अजून थोडी अर्धा चमचा टाकते, थोडा जिरा, जास्त नाही थोडाच टाकला, थोडा ओवा पण टाकते मी. ओवा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही नाही टाकत तरी चालेल. आता सोडून टाकते की जेणेकरून त्याला चांगला फ्लेवर येईल त्याला. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्हाला लाल तिखटच्या ऐवजी जर हिरव्या मिरच्या ठेचा वापरायचा असेल तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घेणार आहे. आणि बॅटर आपल्याला घट्ट नाही, सॉरी पातळ नाही करायचं आहे, जेणेकरून ते पानांना व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आपलं बॅटर रेडी आहे बघा. आता आपण पानांना लावून घेऊ. तर आता आपण आता आपण हे पानांना आपण हे बॅटर लावून घेऊ. आणि हे मी पाणी ठेवलं आहे वाफायला, आपण पातोड वाफवायला लागतील. तुम्ही त्याला रोल पातोड काय आमच्याकडे पातोड बोलतात. आणि बघा याला मी तेल लावून घेतलं आहे, कारण की आपल्याला हे जे पातोड याच्यात ठेवायचे. हे बघा पुन्हा तेल म्हणजे जेणेकरून त्याला चिपकणार नाही म्हणून म्हणून हे तिथे लावून घेतलं आहे. आता आपण याला लावून घेऊ.
पानं पहिले उलटं करून घ्यायचे तसे. पहिलं पान आपलं मोठंच घ्यायचं आहे. या सगळं सगळं असं लावून घ्यायचं साईड साईडने. मोठं नसेल तरी काही नाही, पण जे असं एखाद्या पानामध्ये एखादं मोठ्या साईडचं पान असेल तर ते पहिलं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ मी दाखवला इथपर्यंत. तर दुसरं पान घ्यायचं आहे थोडं बारीक साईजचं, ते असं उलटं करून, जसं आपण ते केलं उलटं तसं हे या साईडने आणि असं लावून घ्यायचं. तोपर्यंत आपलं पाणी गरम होईल. आणि हे जे बेसन पिठाचं जे बॅटर आहे ते आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, जेणेकरून ते पानाला लाग लाग लागलं जातं आणि मग वड्या म्हणा भाजी म्हणा छान लागते. अजून एक पान घेते छोटे, हे छोटे छोटे आहे आपण हे घेऊन टाकू याच्यामध्ये. अशी लावून घेते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत दाखवला आहे. आता झालं. आता हे आपण साईडने असे साईडने मुडपून परत त्याच्यावर पण लावायचं, परत दोन्ही साईडने असे मुडपायचे. वरून ही उलटी बाजू पण केल्यावर थोडं थोडं लावून त्याच्यावर असा रोल करायचा आहे. तर हे आपलं पातोड रेडी. आणि साईडने जेव्हा आपण पूर्ण रोल पूर्ण होईल इथं पण लावायचं आहे असं. तर बघा आपला हे पातोड, म्हणजे आमच्याकडे पातोड बोलतात, ते रेडी आहे. आता ह्याच पद्धतीने आपण हे बाकीचे बनवून घेऊ. तर गाईज हे बघा आपले पातोड रेडी आहे. आता पाणी पण आपलं उकळलं आहे, चांगलं गरम झालं आहे. आता आपण याच्यावर ठेवू. असं चाळणीमध्ये आपण वाफून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तुम्ही स्टीमरवर करू शकता. मी गॅस कमी करते. आता हे आपल्याला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे.
तर गाईज आपले पंधरा वीस मिनटं झालेत, बघू आपण झालेत का, चेक करू. आता हे शिजलेत की नाही, वाफलेत की नाही हे कसं चेक करायचं तुम्हाला मी सांगते. आपण सुरीने असं मध्ये टाकून बघू. सुरी असं मध्ये हे करायची आणि जर याला इथे पीठ नाही लागलं तर समजायचं की आपले पातोड रेडी आहे. हे बघा, म्हणजे आपले पातोड रेडी आहे. तर मी गॅस बंद करते. आता आपण याला खाली उतरून घेऊ. आता हे लगेच आपण गरम गरम आहे तर लगेच लगेच नाही करायचे ते, याला पूर्णपैकी आपण थंड होऊन देऊ. तर गाईज हे बघा, आता आपलं थंड झाले ते पातवड. हे बघा, मी तुम्हाला बोलले की मी याला तळण्यात तेल का लावते की खाली चिपकत नाही म्हणून एकदम अलगद निघतात. पूर्णपणे थंड झाले. आता मी जी भाजी बनवणार आहे मी ती सगळ्या याची भाजी नाही बनवणार आहे, फक्त एका याचीच बनवणार आहे आणि बाकीचे मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो, जेव्हा तुम्हाला पाहिजे, तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही तेवढं त्यानंतर स्लाइस करून किंवा भाजी चिरून असं बनवू शकता. त्यामुळे आता आपण याला साईडला ठेवणार आहोत आणि हे बारीक चिरून घेऊ. असं असं चिरायचं आहे, असं चिरा, कसं पण चिरा. आणि मेन गोष्ट आता आपण याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद सगळं टाकलं आहे. त्यामुळे आता भाजी बनवताना काहीच नाही करायचं आहे, फक्त कांदा फ्राय करून ही भाजी वरून आपण टाकायची, बस एवढंच करायचं आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम सुकी, म्हणजे त्यात काय पाण्याचा वापर वगैरे करायचा नाही, एकदम सुकीच बनवायची अशी. मी अजून थोडं बारीक करते. डाळ भातासोबत तोंडी लावायला किंवा भाकरीसोबत पण छान लागते. तर आपण हे बारीक करून झालं तर मी कांदा कापते. कांदे घेतलेत मी. तोपर्यंत पॅन तापत ठेवते, म्हणजे आपला कांदा पण चिरून होईल. कांदा बारीक चिरायचा आहे, पण बहुतेक करून लोक अशी भाजी नाही बनवत, आवडते त्यांना बनवतात, पण मग जास्त करून आळूच्या पानांचे वड्याच बनवतात.
त्याशी तुम्हाला मी ती याची रेसिपी फक्त तुम्हाला हे चकल्या म्हणजे वडेची दाखवली होती, आज भाजीची दाखवली. तर आपला कांदा चिरून झाला आहे. आपलं पॅन पण तापलं आहे, तर आपण तेल टाकू एक चमचा, थोडा अजून अर्धा, थोडा जिरे टाकू, त्यात टाकलं आहे आणि फोडणीला जास्त नाही टाकत, थोडाच टाकते. आणि जिरा चांगला फुलला की वरून ह्या कांदा टाकूया. कांदा आपला चांगला गुलाबी होऊन द्यायचा आहे. ही भाजी थोडी जरी असली तरी कांदा जास्त झाला तरी काही हरकत नाही आहे. ही भाजी मी थोडी का केली कारण की आमच्या घरामध्ये ही भाजी जास्त कोणी खात नाही, मुलं तर अजिबात खात नाही, त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्याकरता मी ते दोन पातोड साईडला ठेवलं चकल्या करण्यासाठी. किंवा तुम्ही अशी बारीक चिरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ती बनवू शकता. आता आपण कांदा चांगला फ्राय गुलाबी होऊन देऊ, चांगला कलर येऊन देऊ चांगला. तर गाईज बघा आपला कांदा चांगला फ्राय झाला आहे, कलर चेंज झाला पूर्ण. आता यामध्ये आपण हे जे आपण चिरली भाजी पातोड आपण सगळं टाकू याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊ. तर मीठ बीठ मी म्हणजे काहीच टाकायचं नाही आहे, फक्त असं तुम्ही बोलले की कांद्यामध्ये फ्राय करायचं म्हणजे तरी काही हरकत नाही, कारण की ऑलरेडी आपण सगळे मसाले याच्यामध्ये ॲड केले, मीठही ॲड केले. तरी थोडं मीठ टाकते कारण की कांदा टाकल्यामुळे थोडंसं थोडंसं टाकलं, जास्त नाही टाकलं. आणि ही भाजी याच पद्धतीने बनवतात आणि अशीच छान लागते. तर आपले आळूची भाजी रेडी आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली, आळूच्या आळूची नक्की सांगा.
मग
तर गाईज, तुम्हाला ही आळूची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि मी नेहमी सांगते की फक्त बघू नका, ट्रायसुद्धा करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जमले की नाही म्हणून. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला काही जरी जरी वाटलं तरी कमेंटमध्ये मला सांगत जा किंवा विचारत जा, तर नक्की मी रिप्लाय देईल. आणि माझ्या अशी माझ्या रेसिपीच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही चांगला रिस्पॉन्स देत आहे, त्यामुळे तुमचे मनापासून आभार, thank you. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.